G चोवीस तास सर्वसामान्यांच्या मनाच्या आयुष्याचे एकमेव. झाडे लावा जीवन वाचवा. जश्ने ईद मिलादुन्नबी जुलूस कमिटी सांगोल्याच्या वतीने भव्य वृक्षारोपण संपन्न. सांगोला प्रतिनिधी. सांगोला शहरात जश्ने ईद मिलादुन्नबी जुलूस कमिटीच्या वतीने पर्यावरण संवर्धनाचा सुंदर उपक्रम राबवण्यात आला. ईद मिलादुन्नबीच्या पवित्र जश्नानिमित्त शहरातील विविध धार्मिक आणि सामाजिक ठिकाणी वृक्षारोपण करून निसर्ग रक्षणाचा संदेश देण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत जामा मस्जिद, काली मस्जिद, दर्गा मस्जिद, जामिया सिद्दीकिया फैजानुल उलूम मदरसा, जामिया फातिमतुज जोहरा लेडीज मदरसा, ख्वाजा गरीब नवाज मस्जिद तसेच सांगोला शहरातील सार्वजनिक ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. हिरवाईतून शुद्ध हवा, निरोगी आयुष्य आणि पुढील पिढ्यांसाठी जीवनदायी वारसा मिळावा हा या उपक्रमाचा प्रमुख हेतू होता. उपक्रमाचे मार्गदर्शन हाजी शब्बीरभाई खतीब, कमरुद्दीन खतीब, फिरोज खतीब, शकील तांबोळी, तौफिक मुजावर, तोहिद मनेरी, हमीद बागवान, हाजी गुलामगौस नाडेवाले यांनी केले. उपस्थित नागरिकांना झाडे लावा झाडे जगवा हा संदेश देण्यात आला. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी जुलूस कमिटी शहर सांगोल्याचे अध्यक्ष शौकत खतीब, उपाध्यक्ष आयाजबाबा मनेरी, खजिनदार अब्दुल कादिर इनामदार, सचिव समीर खाटीक तसेच तरुण कार्यकर्ते आयान मुल्ला, अरमान मुजावर, रेहान शेख यांनी विशेष परिश्रम घेतले. वृक्ष आपल्याला केवळ प्राणवायूच देत नाहीत, तर छाया, फळे, औषधे आणि निसर्गातील संतुलन राखण्याचे अमूल्य कार्य करतात. वाढत्या प्रदूषणाच्या काळात वृक्षारोपण हा काळाचा संदेश आहे. जुलूस कमिटीने केलेला हा उपक्रम सांगोला शहरासाठी एक प्रेरणादायी पाऊल ठरला असून समाजाला हरित जीवनाचा संदेश देण्याचा आदर्श उपक्रम ठरला आहे.